विभागाच्या अधिकारी माननीय नयना गुंडे मॅडम, आपण सर्व सभेला संबोधित करावं.
आज आयोजित सकल धनगर समाज महाराष्ट्र यांच्या वतीने दुसऱ्या राज्यस्तरीय धनगर अधिवेशन या अधिवेशनास उपस्थित आदरणीय आंबेडकर साहेब, आदरणीय विजय मोरे साहेब, आदरणीय वडकुते साहेब, आदरणीय डॉक्टर महात्मे साहेब, Indian revenue service officers Nitin Waghmode साहेब, दिनेश सोनवाने साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आयोजन करणारी टीम आणि आज इथे उपस्थित सर्व समाजाचे बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आयोजक ॲडव्होकेट विजय गोफणे आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करते की तुम्ही समाजाच्या इतक्या लोकांना आज इथे एकत्र आणलेलं आहे. समाजाचे नेते आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. प्रशासनामध्ये नेहमीच असे कार्यक्रम आयोजित करायचे असतात आणि किती कार्यक्रम आयोजित करताना दमछाक होते, किती लोकांपर्यंत पोचावं लागतं, हे सगळं प्रशासनात खूप सोपं जातं, कारण सत्ता असते, अधिकार असतात, लोक ऐकणारी असतात. परंतु व्हॉलंटरीली ह्या गोष्टी समाजासाठी करणं हे फार महत्त्वाचं आहे, हे खूप जिकरीचं आहे आणि हे खूप अवघड पण आहे. मला समजू शकतं की गोफणे साहेबांनी किती धावपळ केली असेल, गोफणे साहेबांच्या टीमनी किती धावपळ केली असेल आपल्या सर्व समाजाच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी. त्यासाठी मी तुमचे तुमचं कौतुक करते, प्रशंसा करते आणि असेच अधिवेशन आपण स सतत भरवत जावे, समाजाला एकत्र आणावं. समाज एकजूट असला तरच त्याची विकास त्याचा विकास होऊ शकतो, त्याची प्रगती होऊ शकते. आणि फक्त पुरुषांनी नाही तर महिलांनीही खूप मोठ्या प्रमाणात आज इथे उपस्थिती दाखवलेली आहे, त्याबद्दल सर्व महिला मंडळीचं पण अभिनंदन करते. यानंतर माझं सेशन पण आहे महिला बालकल्याण योजनेबाबत, त्यामुळे मी जास्त बोलत नाही आता. आणि परत एकदा सर्व आयोजकांना मला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.